नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागातून गुटखा आणि मद्याची अवैधरित्या होणारी तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात येते. दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी रात्रीच्या सुमारास दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेठ गुजरात महामार्गावर रासेगाव फाटा परिसरामध्ये काही संशयित इसम एका राखाडी रंगाच्या इनोव्हा कारमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी या ठिकाणी सापळा रचला. यावेळी अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम आसिफ शफी पठाण, वयवर्ष 26, राहणार वडाळागाव, भारतनगर याला ताब्यात घेतले. त्याच्या कब्जातून 6,64,530 रुपये किमतीचा अवैध गुटखा आणि इनोव्हा कार असा एकूण 14,64,530 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरचा अवैध गुटखा पुरवठा करणारे गुजरात राज्यातील पुरवठादार आणि नाशिक शहरातील गुटखा खरेदी करणारे संशयित यांचा देखील पोलीस तपास करतायत. या आरोपीविरुद्ध दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस हवालदार किशोर खराटे, प्रवीण सानप, पोलीस नाईक प्रदीप बहिरम, गिरीश बागुल, विनोद टेळे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.